की जगातील सर्वात तरुण इन्फंट्री, जगातील सर्वात तरुण इन्फंट्री आणि सर्वात वेगवान इन्फंट्री, जगातल्या अगदी अवघडातल्या अवघड असणारे जे काही मोहिमा आहेत, अगदी बर्फामध्ये असणाऱ्या मोहिमा, अगदी वाळवंटामध्ये असणाऱ्या मोहिमा, अगदी निबिड जंगलामध्ये असणाऱ्या मोहिमा ज्या इन्फंट्रीनं पूर्ण केल्या त्या इन्फंट्रीचं नाव आहे M L I, Maratha light infantry. आणि जिचं मुख्यालय आहे ते बेंगलोर. आणि त्या इन्फंट्रीची जी काही ऑर्कर आहे, युद्धाची जी स्लोगन आहे, युद्धाची जी काही स्लोगन आहे ती आहे छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, आज पण ज्या वेळेला जगाच्या इतिहासामध्ये असा एक छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा बांधलेला आहे आणि तो पुतळा आहे तो अगदी पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि चीन यांच्या सीमेजवळ. त्या ठिकाणी एकमेव असा महापुरुष आहे की ज्या महापुरुषाचा पुतळा हा त्या सीमेजवळ आहे. आणि त्या सीमेजवळ तो पुतळा का निर्माण केला आहे, तर या महाराष्ट्राने उभं आयुष्य जे जगलं ते देश, या देशप्रेमासाठी, या मातीचं रक्षण करण्यासाठी माणसं सगळे जोडले ते फक्त आणि फक्त या मातीचा रक्षणासाठी, बलिदान देण्यासाठी, म्हणून त्या ठिकाणी तो पुतळा आहे. विनाकारण कुणाच्या शिवाजी महाराजांपेक्षा पराक्रम करणारे खूप माणसं होऊन गेले असतील, शिवाजी महाराजांसारखे पेक्षा जास्त लढाई जिंकणारे खूप माणसं होऊन गेले असतील, परंतु शिवाजी महाराजांसारखा सर्वगुण संपन्न राजा या मातीमध्ये जगाच्या पाठीवर एकच होऊन गेला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला कुठे आहे? जम्मू काश्मीरच्या सीमेवरती, चीन, अफगाणिस्तान आणि पाकिस्तानच्या सीमेवरती. तुम्हाला माहिती आहे का, एक राज्यगीत आपण हे केलेलं आहे, त्या ठिकाणी आपण म्हणतो दिल्लीचे ही तख्त राखतो जय महाराष्ट्र माझा. दिल्लीचं नुसतं तख्त राखीत नाही, तर दिल्ली तख्त दिल्लीचं तख्त हलवण्याची ताकद ह्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होते. हे लोक त्यावेळेला महादजी शिंदेने दाखवून दिले. अटकेपर्यंत मराठ्यांनी झेंडे फडकवलेले आहेत. अटक ते कटक मराठ्यांचं राज्य होतं. या मराठ्यांचं राज्य अटक ते कटक कटकपर्यंत जे निर्माण झालं त्याला खरी प्रेरणा जी कोणाची होती, ते छत्रपती शिवाजी महाराजांची होती. शिवाजी महाराजांची जी काही युद्धनीती होती, समाजनीती होती, राजकारण होतं, ते खूप जगापेक्षा वेगळं होतं. शिवाजी महाराजांच्या प्रत्येक मोहिमा ह्या आमुष्या दिवशी होत्या. या देशामध्ये अगदी अनादिकालापासून आमच्यावरती अनेक गोष्टींचे पगडा होता. त्या प्रत्येक गोष्टीला अगदी शास्त्रोक्त पद्धतीनं, अगदी विज्ञानाच्या साह्यानं, अगदी सायन्सचा ज्याला आधार असेल अशा प्रकारच्या अतिशय नियोजनबद्ध इतिहास या मातीमध्ये जर खऱ्या अर्थानं कोणी निर्माण केला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केला. म्हणून मला असं वाटतं की या देशामध्ये आज आपल्या मुलांमध्ये खऱ्या अर्थानं देशप्रेम जागृत करायचं असेल तर आपल्याला मॅक्झिम गॉर्कीचं आत्मचरित्र वाचायची गरज नाही, आम्हाला नेपोलियन बोनापार्टचं आत्मचरित्र वाचायची गरज नाही. जो काही इंग्लंडचा दुसरा पंचम जॉर्ज आहे तो कोण आहे, आम्हाला त्याचं प त्याचं आत्मचरित्र वाचवायची गरज नाही. मला असं वाटतं की गर्भसंस्कार करायचे असतील तर शिवाजी महाराजांच्या विचारांचे गर्भसंस्कार करा.
गर्भसंस्कार करायचे असतील, पोराला जर घडवायचं असेल तर शिवाजी महाराजांनी ज्या लढाई केल्या, शिवाजी महाराजांनी जर तुमच्या पोराला तुम्हाला खरोखर I S करायचं असेल तर शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जी प्रशासकीय व्यवस्था निर्माण केली ती प्रशासकीय व्यवस्था निर्माण करायची जागा. तुम्हाला जर भ्रष्टाचार निर्मूलन करायचं असेल तर मी सांगतो की शिवाजी महाराजांनी उत्तर मोहिमेवर होते आणि रायगड किल्ल्याची डागडुजी करायचं काम चालू होतं. तुम्हाला माहिती का, आज आपण सर्वजण कुठंतरी सरकारी व्यवस्थेमध्ये काम करणार आहेत आणि आपण निधीच्या निधीवर निधी निधीवरती काम करणारे माणसं आहेत. निधी संपला काम थांबलं, निधी संपला काम थांबलं, निधी आला काम चालू झालं. एक एक योजना आम्हाला पूर्ण करण्यासाठी चार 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 वर्ष लागतात, चाळीस चाळीस वर्ष लागतात. परंतु ज्या वेळेला रायगडाचे डागडुजीचं काम चालू होतं त्या राग रायगडाच्या डागडुजीचं काम शिवाजी महाराजांनी एका त्यांच्या सरदाराकडे दिलं होतं आणि त्या सरदाराचं नाव होतं हिरोजी इंदळकर. शिवाजी महाराज उत्तर मोहिमेवर होते. शिवाजी महाराजांनी जी रसद हिरोजी इंदळकरांकडे दिली होती ती काही काळामध्ये संपली. तुम्हाला आज पण माहिती की ज्या वेळेला एखादी मोहीम, एखादी योजना आखली जाती, योजना ही तात्कालिक वेळेमध्ये आखली जाते, परंतु ज्या वेळेला तिचा वेळ जातो त्यावेळेला अनेक गोष्टीमध्ये अनेक गोष्टींची त्याच्यामध्ये वाढ होते, अनेक खर्चामध्ये वाढ होते आणि तेवढ्या पैशामध्ये ती योजना पूर्ण होत नाही. त्या काळी सुद्धा तसंच झालं. हिरोजी इंदुलकरांकडे शिवाजी महाराजांनी जो काही रसद दिली होती, जो निधी दिला होता, त्या निधीमध्ये तो रायगडाची डागडुजी पूर्ण झाली नाही. पर्यायाने हिरोजी इंदलकरांना ते काम थांबवावं लागत होतं. परंतु धन्याने या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्यांनी जगायला शिकवलं आणि हा जो महाराष्ट्राच्या मातीमध्ये जो फक्त रयतेसाठी लढला त्या माणसाने माझ्यावरती काम सोपवलंय आणि तो माणूस, तो राजा इथे येऊस्तोवर हे रायगडाचं काम पूर्ण झालं पाहिजे. यासाठी हिरोजी इंदलकरांनी स्वतःची जी जहागिरी होती, स्वतःचा जो काही संपत्ती होती, स्वतः जो काही वाडा होता तो सगळा विकला आणि रायगडाचं काम पूर्ण केलं. ज्यावेळेला शिवाजी महाराज आल्यानंतर हे सगळं त्यांना कळालं, ज्यावेळेला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, राज्याभिषेकाच्या वेळेला शिवाजी महाराजांनी ज्यांच्यासाठी जे जे काम चांगलं उत्तम काम केलं होतं त्या सगळ्यांना जवळ बोलवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला काय काय द्यायचंय. जर आपण जर राज्यासाठी चांगलं काम केलं, एखाद्या मंत्र्यासाठी चांग-, चांगलं काम केलं तर आपण काय म्हणू, मला एखादी विधान परिषद द्या, मला जिल्हा परिषद अध्यक्षपद द्या, नाही जर जमलं तर मला एखाद्या एखाद्या मंडळाचं अध्यक्षपद द्या. हिरोजी इंदलकरांनी काय सांगितलं, महाराज हे राज्य जसं तुमचं आहे तसं आमचं सुद्धा आहे, जसं तुम्ही रयतेसाठी काम करतात त्या रयतेमध्ये आम्ही सुद्धा आहेत, म्हणून जर आम्हाला द्यायचंच असेल तर एक एक द्या. तुम्ही मा-, रायगडावरती असताना तुम्ही दररोज रायरेश्वराच्या जगदीश्वराच्या मंदिरात जातात, बरोबर आहे? तुम्ही ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला तुम्ही रायगडावरती असतात त्या त्या वेळेला तुम्ही जगदीश्वराच्या मंदिरात जातात आणि म्हणून तुम्ही जगदीश्वराच्या मंदिरात जात असतात त्यावेळेला त्या पायरीवरती माझं फक्त नाव कोरा. ते नाव पण का कोरा, की तुम्ही रायरेश जगदीश्वराच्या मंदिरात जात असताना तुमचा पाय माझ्या नावावरती पडला पाहिजे. ही होती शिवाजी महाराजांच्या राज्यप्रती असणारे प्रत्येक माणसामध्ये असणारी आत्मीयता, अस्मिता ही निर्माण केली. मला सांगा, आज जर प्रत्येक I S अधि I S I P S अधिकाऱ्याच्या मनामध्ये जर हे देशप्रेम आणि ही राष्ट्रनिष्ठा, ही स्वामीनिष्ठा जर आपण निर्माण केली तर मला असं वाटतंय की भ्रष्टाचार निर्मूलन करण्यासाठी वेगळं काही आपल्याला करावं लागेल. बरोबर आहे का? आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही जरूर भीमाच्या, रामाच्या, श्रीकृष्णाच्या गोष्टी लहान मुलाला शिकवा, परंतु त्याच्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रशासन, छत्रपती शिवाजी महाराजांची न्यायव्यवस्था आणि छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती ही शिकवा. आणि म्हणून तुम्हाला आज पण सांगतो, माझा स्वतःचा सक्का साडू सेकंड मराठा इन्फंट्रीमध्ये तो सांगतो, ज्या वेळेला आर आर मध्ये सेकंड मराठा लाईफ इन्फंट्री असते ना, त्यावेळेला पाकिस्तान सैन्य का खूप घाबरतं. ते फक्त दोनच बटालियनला घाबरतं, एक पंजाब बटालियन शीखची आणि दुसरी एम एल I. ह्या दोन बटालियन जर तिथं असतील तर तो दोन घाबरतं. याचं कारण आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीमध्ये राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती, स्वामीनिष्ठा आणि प्रशासन जे निर्माण केलं ते या गोष्टीसाठी कारणीभूत आहे. म्हणून मला असं वाटतं की हा सगळा इतिहास आपण जर ह्या लहान मुलांमध्ये, हे सगळे जे काही हे जे लहान पोरं आहेत ना, हे नुसते लहान पोरं नाहीत. इंसाफ की डगर पे बच्चो दिखाओ चल के, ये देश है तुम्हारा, नेता तुम्ही हो कल के. यांच्यामध्ये आपल्याला सगळे शास्त्रज्ञ पाहायला मिळणार आहेत, यांच्यामध्ये आपल्याला मोठे मोठे नेते पाहायला मिळणार आहेत. असं काही कुणाच्या ह्याच्यावरती शिक्का मारलेला नाही की उद्या तुम्ही पंतप्रधान होणार आहे, कुणी मोदीला पंतप्रधान होणार आहे काही विचार केला का? अजिबात नाही. ही लोकशाही. आणि मला असं वाटतं की मध्ययुगीन काळामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाहीची रुजवणूक जर या देशामध्ये कुणी केली असेल तर ती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, मला असं वाटतं. तुम्हाला अजून पण एक गोष्ट सांगतो, शिवाजी महाराजांनी पगारी व्यवस्था पहिल्यांदा निर्माण केली. महाराष्ट्रात मा-, मातीमध्ये असणारे जे काही शिवाजी महाराजांचं सैन्यदल होतं ते पहिल्यांदा पगारी होतं आणि ते मल्टीपर्पज. आज जी एन ई पी दोन हजार वीस आलेला आहे, न्यू नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आली, त्याच्यामध्ये मल्टीपर्पज नावाचा शब्द आहे बघा. माझी शिट्टी ती अनेक ठिकाणी काम करता आली पाहिजे. माझी शिट्टी आज पोरांना ज्यावेळेला इथं शिस्त लावायची त्या ठिकाणी काम केली, करते शिट्टी. हीच शिट्टी ज्यावेळेला एखाद्या ठिकाणी चौकामध्ये गर्दी झालेली आणि वाहतूक व्यवस्था व्यवस्थित नाही, तिथं सुद्धा माझी ह्या शिट्टीनं काम केलं पाहिजे. एखाद्या ठिकाणी चुकीचं काहीतरी घडतंय त्या ठिकाणी त्यांच्यावर जरा बसवण्यासाठी माझ्या शिट्टीनं काम केलं पाहिजे. त्यावेळेला म्हणतात की ह्या माझ्या शिट्टीचा मल्टीपर्पज यूज. तसं आज या मुलांमध्ये मल्टीपर्पज यूज, मल्टीपर्पज गोष्टी जर आपल्याला निर्माण करायच्या असतील तर आपल्याला पुन्हा एकदा या मातीमध्ये जे काही इतिहास घडला, या मातीमध्ये जे काही चांगले चांगले व्यक्तिमत्व घडले त्यांच्यापर्यंत आपल्याला जावं लागणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, आज आम्ही या लहान मुलांमध्ये या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती यांना आम्ही आणलेले आहे. आम्ही आणत असताना नुसती सहल नाही काढलेली, आम्ही जवळजवळ दोन दिवस आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातोय का त्या प्रत्येक गोष्टी यांना दाखवतोय. आमच्या मुलांना अगोदरच या किल्ल्यावरती किती दरवाजे आहेत, आमच्याजवळ आमच्याजवळ देवगिरीचा किल्ला आहे, आम्ही तिथं पण नेऊ शकत होतो. आमच्याजवळ तीस किलोमीटर अंतरावर वेरूळची लेणी, याच्यामध्ये बरेचसे सत्तर टक्के पोरं असेल की त्यांनी वेरूळची लेणी बघितली नाही. आमच्यापासून दीडशे किलोमीटरवर अजिंठ्याची लेणी, याच्यामध्ये ऐंशी टक्के पोरं आहेत की ज्यांनी ऐंशी टक्केमध्ये त्यांनी ती लेणी पाहिली नाही. पण आम्ही पहिल्यांदा आम्ही कुठं आणलं त्यांना? छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावरती आणलं. याचं कारण असं आहे की म्हणून मी तुम्हाला सांगताना सांगत होतो की शिवाजी महाराजांचं भोसले घराणं महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक घराणे होऊन गेले. मुधोळचे घोरपडे होते, सुप्याचे मोहिते होते, शिंदखेडचे जाधव होते, जावळीचे मोरे होते आणि वेरूळचे भोसले होते. शिवाजी महाराजांचं घराणं हे वेरूळचं आहे. आज बी जर तुम्ही इथल्यापैकी कोणी वेरूळला गेला नसाल तर वेरूळला जा. वेरूळच्या घृष्णेश्वरच्या मंदिराच्या अपोजिट बाजूला शिवाजी महाराजांचे जे आजोबा होते मालोजीराजे, त्यांची गडी आज पण तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. म्हणून हे भोसल्यांचं जे काही कुळ होतं ते कुठं होतं? वेरूळचं होतं. म्हणून वेरूळचे भोसले, सुप्याचे मोहिते, शिंदखेडचे जाधव, जावळीचे मोरे, चंद्रराव मोरे नावाचा व्यक्ती तुम्हाला आपल्याला माहित असेल. आणि कर्नाटकमध्ये जे मुधोळ आहे त्या मुधोळचे घोरपडे असे. आणि जे काही वाडी आहे सावंतवाडी ज्या म्हणून तो, त्याचं जुनं नाव खऱ्या अर्थानं वाडी आणि तिथले सावंत होते, म्हणून तिला आज त्या सावंतवाडी म्हणून त्याला सावंतवाडी सावंतवाडी म्हटलं जातं. परंतु खऱ्या अर्थाने त्या सावंतवाडीचं जुनं नाव आहे ते वाडी. आणि त्या ठिकाणचे कोण होते? सावंत होते. अशा प्रकारे हे महाराष्ट्रातले त्या काळातले मातब्बर सरदार घराणे होते. आणि त्या सगळ्या सरदार घराण्यांशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अगदी जिव्हाळ्याचं नातं निर्माण केलं. शिवाजी महाराजांना आठ बायका होत्या, पण शिवाजी महाराजांनी आठ बायका का केल्या याला सुद्धा त्यांना काही आयुष्य करायची होती का? अजिबात नाही. त्यावेळेची परिस्थिती खूप वेगळी होती. आणि या महाराष्ट्राच्या मातीला आज पण तुम्हाला माहिती आहे का, बरेच राज नेते म्हणतात की या महाराष्ट्राला एक चांगले जे सर्वोदयी म्हणतात आपण त्याला, इथं पत्रकार बंधू आहेत, माझं काय चुकत असेल तर मला माफ करा, मी काय कुठला वक्ता नाही, काही नाही काही नाही, जे मला सुचतं ते बोलत असतो. महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या राजकारणाला दोन प्रकारच्या नेत्याची परंपरा आहे. एक सर्वोदय नेते, सर्वोदय नेते म्हणतात की या महाराष्ट्राच्या राजकारणाला एक रोग लागलेला आहे आणि त्या रोगाचं नाव आहे सोधा. सो म्हणजे सोयरे, दा म्हणजे दायरे. वि विधिमंडळामध्ये घ्यायचंय माझ्या पोराला घ्या, विधान परिषदेला द्यायचंय माझ्या पोराला द्या, लोकसभेवर तिकीट द्यायचंय माझ्या सुनाला द्या, मंत्री करायचंय माझ्या जावयाला द्या. हा सोयरे धायरे जो रोग आहे तो रोग त्यावेळेस पासून होता, हे शिवाजी महाराजांना त्यावेळेला कळलं होतं. सगळ्यांना एकत्र राहणार असेल तर त्यांच्याशी रक्ताचं नातं जोडलं पाहिजे, ही त्यावेळेची अपरिहार्य गोष्ट होती. म्हणून शिवाजी महाराजांना हे काम करावं लागलं. शिवाजी महाराजांच्या आठ बायकांपैकी अशा तीन चार बायका होत्या की अक्षरशः शिवाजी महाराजांच्या जवळ त्यांना जाता आलं नाही. हा इतिहास आहे, तुम्ही जर वाचला तर बघा, हा वाचला पाहिजे, वाचतो वाचलं पाहिजे आपण. म्हणून आपण कुठंतरी चुकीच्या पद्धतीनं त्यांना जज करतो आपण. माझं ज्ञान आहे ते अगदी शिवाजी महाराज म्हणजे अथांग सागर आहे आणि माझं ज्ञान म्हणजे त्या अथांग सागरातल्या गुडघाभर पाणी इतकं आहे. तो सूर्य आहे आणि मी काजवा आहे. माझ्या काजव्याने मी त्या सूर्याला त्या सूर्याचं तेज कसं काय झाकू शकतो? नाही झाकू शकत. म्हणून मला असं वाटतं की या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये जो काही व्यक्ती शिवाजी महाराजांवरती स्टेटमेंट करतो त्यावेळेला त्यांनी फक्त शिवाजी महाराजांचा विचार न करता या महाराष्ट्राच्या अस्मितेचा विचार केला पाहिजे. या महाराष्ट्राच्या जनतेमध्ये शिवाजी महाराजांचं स्थान काय आहे या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि तर आणि तरच शिवाजी महाराजांविषयी स्टेटमेंट केलं पाहिजे. ज्यांनी आजपर्यंत शिवाजी महाराजांवरती चांगलं स्टेटमेंट केलं त्यांना मी धन्यवाद देतो आणि ज्यांनी चुकीचं स्टेटमेंट केलं त्यांना मी अशी कळकळीची विनंती करतो की अख्खा महाराष्ट्र नाही तर अख्खा देश तुमच्याकडे बघतोय. तुम्ही एक चुकीचं विधान केलं तर लोकांना शंभर चुका शोधण्याची संधी मिळेल. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की शिवाजी महाराजांच्या चरित्र्यावर एकाही गोष्टीवरती तुम्ही हात उठवू नका. सांगायचं असेल भला किसी का करना सके तो बुरा किसी का मत करना, भला किसी का करना सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो काटे बनकर मत रहना, काटे बनकर मत रहना. जय हिंद, जय भारत. छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.